नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक अनधिकृत महाकाय होर्डिंग पडल्याने चौदा जणांचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण जखमी झाल्याची घटना मुंबई घाटकोपर परिसरात घडली या घटनेनंतर कल्याण डोंबिवली परिसरात चौका चौकात चौका रस्त्याच्या कडेला उभारण्यात आलेल्या भल्या मोठा होर्डिंगचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी महापालिका अनधिकृतपणे उभारलेल्या होर्डिंग्सवर कारवाई करत नाही महापालिकेचे अधिकारी बसून काम करतात बोर्डिंग लावताना कोणतेही निष्कर्ष कोणतेही सुरक्षेची उपाययोजना केली जात नसल्याचा आरोप केलाय तर दुसरीकडे पालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी आठवड्यापूर्वीच होर्डिंगबाबत बैठक घेण्यात आली आहे होर्डिंगचे ऑडिट करण्याचे आदेश संबंधितांना कर देण्यात आले त्याचप्रमाणे अनधिकृत होर्डिंगवर कारवाई सुरू होणार असल्याचे सांगण्यात आले मुंबईतील घाटकोपर परिसरात काल वादळी वाऱ्यामुळे भले मोठे होर्डिंग कोसळल्याने मृत्यू झाला तर पन्नास अधिक जखमी झाल्याची घटना घडली या घटनेनंतर संबंधितांवर कारवाई करण्यात आली या घटनेनंतर कल्याण डोंबिवली मधील चौका चौकात जागोजागी रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या अनधिकृत अधिकृत महाका या होर्डिंग प्रश्न देखील एरणीवर आलाय कल्याण मुंबई शहरात नव्वद टक्के होर्डिंग हे अनधिकृत असल्याचा आरोप शिवसेने शहरप्रमुख रवी पाटील यांनी केला आहे याबाबत बोलताना रवी पाटील यांनी होर्डिंग लावण्याबाबत कोणतेही निष्कर्ष पाळले जात नाहीत कारण अधिकारी ए सी कॅबिनमध्ये बसून काम करतात सुरक्षिततेची कोणतेही उपाययोजना केली जात नाही मुंबईतील घटना अत्यंत दुर्दैवी आहे त्यात निष्पाप लोकांचा बळी गेला आहे अशी घटना कुठेही घडू नये त्याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक महापालिकेने बेकायदा होर्डिंग आहेत त्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे शहराचे विद्रुपीकरण करणाऱ्या होर्डिंगवर कारवाई झाली पाहिजे महापालिकेत आय एस एस अधिकारी आल्यावर आपण खुश झालो होतो या शहराचा कायापालट होईल आयुक्त सक्षम अधिकारी म्हणून कार्यरत आहेत मात्र त्यांच्या हाताखालचे अधिकारी हे पूर्णपणे ए सी कॅबिनमध्ये बसून काम करतात रस्त्यावर उतरून काम करीत नाही नगर विकास खात्याने होर्डिंगच्या नियमावली दोन हजार सर बावीस साली बनवली होती त्याच पूर्णपणे उल्लंघन करून नव्वद टक्के बेकायदा होर्डिंग लागल्या आहेत त्यानंतर मुंबईत जे घडले ते कल्याण डोंबीत घडू नये मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश दिले आहेत ज्या जागेवर होर्डिंग आहे त्या जागा कोणाच्या आहेत त्याची स्ट्रक्चर ऑडिट करून शहराचे विद्रुपीकरण थांबवावे ही आमची मागणी आहे याबाबत के डी एम सीचे उपायुक्त ध्येयशील जाधव यांनी महापालिका हद्दीतील अधिकृत होर्डिंग धारकांची एक बैठक आयुक्तांनी नुकतीच घेतली आहे त्याचे स्ट्रक्चर ऑडिट करणे आणि त्यांच्या स्मृतीचा उपाययोजना करणे याच्या सूचना होर्डिंग धारकांना देण्यात आल्या आहेत त्याचप्रमाणे महापालिकेकडून कारवाई केली आहे बरोबर बेकायदा होर्डिंग काढण्यासाठी सहाय्यक आयुक्तांना प्रभागावर स्तरावर आयुक्त आणि झाकण यांनी आदेश दिले त्यानुसार बेकायदा होर्डिंग काढण्याची कारवाई केली जाणार आहे असे सांगितले मान्य आयुक्त महोदया कल्याण डोंगोली महापालिका डॉक्टर इंदुराणी झाकण मॅडम यांनी मागच्या आठवड्यामध्ये होर्डिंगच्या स्ट्रक्चर ऑडिटबाबत संबंधित होर्डिंगचे मालक यांना सूचित करण्यात सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण सदर होर्डिंगचे जे मालक आहेत जे अधि अधिकृत होर्डिंग आहेत त्याच्या बाबतीतला हा विषय त्या संबंधितांना आपण कळवलेला आहे त्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचं प्रमाणपत्र या कार्यालयाकडे कर सादर करायचं आहे आणि जेणेकरून आपत्तीच्या कालामध्ये अशा प्रकारची कुठलीही दुर्घटना घडणार नाही त्याचबरोबर जे अनाधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यामध्ये आयुक्त महोदयांच्या निर्देशानुसार मागच्या आठवड्यापासूनच आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि जे अनाधिकृत आढळून येतात त्या त्याबाबतीमध्ये आम्ही संबंधित प्रभागाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत त्यामध्ये त्या त्या जी कायदेशीर कारवाई आहे नोटीस देणं आणि ते निष्कासित करण्याविषयी समजायला कळवून त्या सर्व भागमध्ये आपली कारवाई सुरू आहे येत्या आठ ते दहा दिवसाची घटना ही अतिशय दुर्दैवी घटना आहे निष्पाप लोकांचा बळी त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेलेला आहे आणि अशी दुर्घटना कुठेही घडू नये याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक महापालिकेने जे अनोद्रोखित होर्डिंग्स आहेत त्या अनोद्रिकित होर्डिंगवर तातडीने कारवाई झाली पाहिजे कल्याण डोंबली महापालिकेमध्ये इतक्या मोठमोठ्या होर्डिंग दिसतात या शहराचं विद्रुपीकरण झालेलं आहे मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करेन की आपण आय एस अधिकारी आल्यानंतर आम्ही सर्व कल्याण डोंबोलीकर खुश झालो होतो की या कल्याण शहराचा कायापालट होईल आणि या कल्याण शहराचा कायापालट करण्यासाठी आपण सक्षम अधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहात परंतु जे आपले खालचे अधिकारी आहेत ते पूर्णपणे ए सी कॅबिनमध्ये बसून कामकाज करतायत रस्त्यावर कोणी उतरत नाही आहेत आणि आज जर आपण रस्त्यावर पाहिलं तर ज्या होर्डिंगची नियमावली विकास खात्याने दोन हजार बावीस साली बनवली होती त्याचं पूर्णपणे उल्लंघन करून नव्वद टक्के जवळजवळ अनधिकृित ज्या होर्डिंग्स आहेत त्या कल्याण शहरामध्ये लागलेल्या आहेत याच्यानंतर कल्याण डोंबोलीमध्ये जे मुंबईमध्ये घडलं ते घडू नये याच्यासाठी तात्काळ काल मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेले आहेत की तात्काळ या जागेंचे सर्वेक्षण करून त्या कुणाच्या आहेत किती अनोदोखित आहेत त्याचं स्ट्रक्चर ऑलिट झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत आणि तात्काळ याच्यावर कारवाई करून या शहराचं विद्रुपीकरण थांबवावं हीच हात जोडून आम्ही आयुक्त महोदयांना विनंती करतोय डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या सबल झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद